नमस्कार, सह्याद्री वार्तामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. खरं तर गेल्या अनेक वर्षापासून मराठा बांधव आपल्या मूलभूत हक्कासाठी लढतंय. खरं तर मराठा आरक्षण हा मुद्दा गेल्या अनेक वर्षापासून महाराष्ट्रामध्ये गाजतोय. 2016 पासून हे आंदोलन सुरू झालं, आज 2025 आहे. 2025 खरं तर ही निर्णायक लढाई आहे, निर्णायक हा सगळा होणार आहे अशा पद्धतीची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात चालू आहे. आता खरं तर मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत संपूर्ण मराठा बांधव, महाराष्ट्रातला मराठा बांधव एकवटला आहे आणि तोच मराठा बांधव आता खरं तर मुंबईकडे कूच करतोय आपल्या मूलभूत हक्कासाठी. खरं तर 27 ऑगस्टपासून म्हणजे आजपासून ही लढाई सुरू झाली आहे आणि उद्या म्हणजे 29 ऑगस्टपर्यंत हे आंदोलन चालू राहणार आहे. खरं तर तिथं गेल्यानंतर कशा पद्धतीने सगळ्या गोष्टी होणार आहे, काय होणार आहे, नक्की मराठा समाजाला आरक्षण मिळणार का, हा तर मुद्दा असणारच आहे. पण सध्या जे मनोज जरांगे पाटील मावळमध्ये येणार आहेत, मावळ समन्वयक आपल्यासोबत असणार आहेत आणि हे जे मावळमधील जे मराठा बांधव आहेत ते आपल्यासोबत आहेत. कशा पद्धतीने ही सगळ्या आंदोलनाची तयारी त्यांनी केलेली आहे, मनोज जरांगे पाटील या ठिकाणी येणार आहेत, त्यांच्या स्वागताची तयारी कशी केली आणि मावळमधून किती मराठा बांधव मुंबईकडे जाणार आहेत आपण त्यांना विचारणार आहोत. तुमचं खरं तर सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे सह्याद्री वार्तामध्ये.
29 ऑगस्टच्या चलो मुंबईच्या या अंतिम लढाईसाठी मावळ तालुक्यातून अतिशय जोमाने तयारी करण्यात आलेली आहे. संपूर्ण तालुक्यामध्ये विभागवार बैठका घेऊन जनजागृतीसाठी संपूर्ण गावामध्ये आपले तालुक्यातील सर्व बांधव फिरून जनजागृती करण्यात आलेली आहे. आपल्या ज्या भगिनी आहेत त्या भगिनींना चटणी भाकरीची व्यवस्था जे दादांबरोबर जे बांधव येणार आहे त्यांच्यासाठी करण्यासाठी आवाहन करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे या तालुक्यातील सर्व डॉक्टर बांधव, मंगल कार्यालयवाले, हॉटेलवाले यांनाही आम्ही आवाहन केलं की दादांबरोबर जे बांधव येणार आहे, आपल्याकडे पावसाचे दिवस आहे, तर या पावसा पाण्याच्या काळामध्ये तर एखाद्या बांधवाला जर विश्रांतीची आवश्यकता भासली तर आपण त्यांना तो आसरा द्यावा अशी विनंती करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे सर्व मावळातील सर्व बांधवांना, भगिनींना आम्ही आवाहन करतो की उद्या दिनांक 28 ऑगस्ट रोजी ऐतिहासिक मावळ तालुक्यामध्ये संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं आपल्या मावळ तालुक्यामध्ये आगमन होणार आहे. तरी मावळातील सर्व बांधवांनी, सर्व भगिनींनी, सर्व लहान थोर, सर्व ज्येष्ठ मंडळी यांनी रस्त्यावरती येऊन या संघर्ष योद्धा मराठ्यांचा कैवारी यांचं भव्य दिव्य स्वागत करावं आणि त्यांच्या पाठीमागं तसेच मुंबईला जाण्यासाठी सज्ज व्हावं असं सर्व मावळवासी बांधवांच्या वतीनं सर्व मावळवासियांना आवाहन करतो.
लढाई म्हणजे ही अंतिम लढाई आहे. दादा बोलले, एकतर आरक्षण घेतल्याशिवाय मी मागं हटत नाही, एकतर मी आरक्षण घेऊन येणार, एकतर माझी अंत्ययात्रा निघेल, नाहीतर विजयाची यात्रा रथयात्रा निघेल, हा दादांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं सगळे मराठे पेटून उठलेले आहेत. इथं कुणी थांबणार नाही. प्रत्येक घरातून एक गाडी एक व्यक्ती असे पण नियोजन आहे. त्याच्यामुळं महिला, पुरुष, मराठा बांधव जिल्ह्यातून, महाराष्ट्रातून, तालुक्यातून जेवढं जेवढं आहे सगळ्यांना आव्हान केलेलं आहे. गाडीद्वारे प्रत्येक जनजागृती, गाव भेट दौरे केले, प्रत्येक गावाच्या मंदिरात जाऊन आम्ही मिटिंग घेतल्यात. त्याच्यामुळे जनजागृती भरपूर प्रमाणात केलेली आहे आणि हा मेसेज एकही नाही झोपलेला मराठापर्यंत आम्ही पोहोचवलेला आहे. त्याच्यामुळं सर्वसामान्य मराठा ह्या मोर्चामध्ये अगदी तन्मन धनाने सामदाम दंडभेद ह्या भूमिकेमध्ये उतरलेला आहे. राहिला विषय सरकारला जागा करायसाठीच आम्ही आता इशारा दिलेला आहे. ही निर्णायक लढाई आहे. आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही आता हटत नाही आणि आझाद मैदानावर आम्ही उद्या पोहोचणार म्हणजे पोहोचणार.
एकदम तयारी उत्कृष्ट पद्धतीने केलेली आहे. संपूर्ण मावळ बांधवांनी, मराठा बांधवांनी आणि सर्व बांधवांनी अशी तयारी केली आहे, एकदम जय्यत तयारी केलेली आहे. कुठंच म्हणजे असं नाही का कुठलाही ठिकाण असं नाही की तिथं स्वागत असं कमी होईल किंवा काय होईल, असं संपूर्ण स्वागत एकदम व्यवस्थित होईल. येणारे जे आपले मराठा बांधव आहेत त्यांच्यासाठी थांबण्याची व्यवस्था, नाश्त्याची व्यवस्था, गाड्या जर बंद पडल्या तर त्यांची व्यवस्था, दवाखान्याची व्यवस्था संपूर्ण व्यवस्थित केलेलं आहे. त्याच्यामुळं कुठलाही मार्ग असा राहिलेला नाही की कुठली व्यवस्था नाही आहे. आणि आता ही शेवटची वेळ आहे, आता नाही तर पुन्हा कधीच नाही. त्याच्यामुळं हा शेवटचा टायमिंग आहे आणि या टायमिंगला सर्व मराठ्यांना आणि सर्व मराठा बांधवांना एकच विनंती आहे, आता नाही तर पुन्हा कधीच नाही. सर्वांनी उठा आणि चला. उठ मराठ्या जागा हो, उठ मराठ्या जागा हो. जागा होता आता असा जागा हो की आता आपल्याला त्यांना जागा आणायची. एवढे दिवस ते झोपलेले आहेत ना, त्यांना आपल्याला खवळून जागा करायचं आहे आणि आपल्याला आपली फते पूर्ण करायची.
बघा, हा लढा मराठा आरक्षण हा विषय फार जुना आहे. 40 वर्षापासून अनेक नेते, अनेक समाजकार्य करणारे समाजसेवक, बऱ्याच लोकांनी हा विषय उचलून धरला. कोण कशा प्रकारे मॅनेज झाले असतील, पण हा निस्वार्थी समाजयोद्धा आज मॅनेज होत नाही आणि यांची भूमिकाच ही आहे. जर मी आज आतापर्यंत हे आंदोलन करतोय, माझ्या मागे एवढा मोठा समाज काय असे प्रश्न विचारले जात आहेत, तर प्रश्न विचारणारा मी उत्तर देतो आपल्या माध्यमातून की ज्यावेळी आता दादांनी सांगितलंय, एक तर माझी मुंबईमधून अंत्ययात्रा निघेल, नाही तर आरक्षणाची विजय यात्रा निघेल. मग हे दादा ज्यावेळी सांगतात त्यावेळी एवढं पोटतिडकीने सांगतात. ज्यावेळी मागच्या वेळी जेवढा पब्लिकचा फ्लो आला होता वाशीपर्यंत, त्याच्यापेक्षा मी तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो जनतेला आणि सरकारला की आता हा पब्लिक 4 पट जास्त असणार आहे. याच्या मागे कारणच हे आहे. फडणवीस साहेब नेहमी सांगतायत की आम्ही मुसलमानांना आरक्षण दिलं, आम्ही अमुक जातींना आरक्षण दिलं, 52 जाती आरक्षणामध्ये टाकल्या, मग मराठा समाज जात का आरक्षणामध्ये टाकत नाही?
तुम्हाला
आता एकनाथ शिंदे साहेबांनी मागच्या वेळी आम्हाला जो GR दिला होता तो खोटा GR म्हणतात, त्याची अंमलबजावणी झाली नाही. सगळे सोयऱ्या हा GR देणार होते, ते त्याच्यामध्ये पूर्णपणे मराठ्यांची फसवणूक केलेली आहे. प्रत्येक जण अशी मराठ्यांची फसवणूक करत आलेला. पूर्वी शरद पवारपासून, नंतर उद्धव ठाकरे सरकारपासून, तर अजित पवारही लक्ष देत नाही, कोणताच नेता इथं लक्ष देत नाहीये. म्हणून हा गोरगरीब जनतेचा लढा आहे. कोणी कोणा सांगतं की दादा मॅनेज आहे, दादा ह्याचा माणूस आहे, दादा त्याचा माणूस आहे. दादा कोणाचाही माणूस नाही, दादा फक्त गरजवंत मराठ्यांचा माणूस आहे.
याची तर चीड भरपूर आहे, ह्या बाबतीत माझ्या सर्व सहकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. परंतु मी आता मावळवासियांना जागृत करण्यासाठी एक आव्हान करतो की झालं ते झालं, मागच्या वेळेस तुम्ही भरपूर साथ दिली, महिला असतील, पुरुष असतील, अगदी लहान मुलं असतील, सर्वांनी मागच्या वेळेस जो दौरा झाला मनोजदादा जरांगेंचा त्यावेळेस सर्वांनी सहकार्य केलं. तसं आता हे सहकार्य करायचे, कुणी घरात थांबू नका. ज्यांना कुणाची अन्न पाण्याची सोय लागेल ती द्या, कुणाला राहण्याची सोय असेल ती द्या. परंतु मी एकच सांगतो की सर्वांनी जर आता शांत बसले तर सर्वांना कायमचं शांतच बसावं लागेल. म्हणून मी सर्वांना आव्हान करतो की सर्वांनी आता जागे झाले पाहिजे आणि मुंबईला जाऊन धडकलं पाहिजे.
मी खेड तालुक्यातून आलेलो आहे आणि तसं पाहिलं तर आंतरवालीतून पाटील निघलेत. मोठ्या संख्येने त्यांच्याबरोबर मराठा बांधव आहेत. हे सर्व मराठा बांधव 29 तारखेला आझाद मैदानात जाणार आहेत आणि त्या ठिकाणी जाऊन या सरकारने जे आत्तापर्यंत फसवणुकीचं काम केलेलं आहे त्या सर्व फसवणुकीच्या कामाचा लेखाजोखा पाटील उपोषणाच्या माध्यमातून सर्व महाराष्ट्राच्या समोर मांडणार आहेत.
मराठा समाज जो आरक्षण मागतोय तो ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मागतोय, ही एक मागणी आहे आत्ताची. आणि त्या आरक्षणाला विरोध करणारे हे हाके फुके, छगन भुजबळ असतील, आता काल परवा उगवलेले चित्रा वाघ असतील, नारायण राणेंचे मुलं, नारायण राणे खूप पहिले मराठा समाज म्हणून एकत्र होते, पण काय झालं त्यांना, कसे बदल झाला हे तुम्ही आम्ही सगळे जाणता. ते का कुठे आणि कसे विरोधात बोलायला लागले. तर मला हेच सांगायचं आहे की आम्ही या लोकांकडे आरक्षण मागत नाहीये, हाके फुके कोण आहे त्यांना आम्ही ओळखत नाही. तर आमचं आरक्षण आम्ही मागतोय सरकारकडं. जर त्यांना विरोध करायचा आहे आमच्या आरक्षणाला तर त्यांनी तो सरकारकडे करावा, मनोज दादांच्या विरोधात त्यांनी कुठं बोलू नये. आणि जे आमचं सोशल मीडिया चालतं, सोशल मीडियामध्ये फेक अकाउंट काढून फेक नेरेटिव्ह पसरवताय दादांच्या विरोधात, ते त्यांनी थांबवलं पाहिजे. मी 2016 पासून मराठा क्रांती मोर्चात आहे. का आहे त्याचं कारण जर सांगायचं असेल तर कोपर्डीच्या ताईवर जो बलात्कार झाला, श्रद्धाताई, त्या श्रद्धाताईचं वय आणि माझ्या मुलीचं वय, मी त्या श्रद्धाताईला माझ्या मुलीच्या ठिकाणी पाहत होतो. त्यामुळं तिथून जो मराठा समाज आक्रमक झाला आणि तो आजपर्यंत आक्रमक आहे. मी तर आजही पहिले त्या दिवशी जो आक्रमक होतो तेवढाच आजही आक्रमक आहे. मला फक्त आणि फक्त आरक्षण पाहिजे आणि त्या कोपर्डीच्या ताईला न्याय. आजपर्यंत या मराठा आंदोलनाच्या दरम्यान 14 ऑल ओव्हर महाराष्ट्रात 14,000 जणांवर या आंदोलनाच्या केसेस आहेत. ह्या केसेस बिनाशर्त मागे घ्याव्यात ही सुद्धा आमची सरकारकडे मागणी आहे. आणि सोबत ह्या ओबीसी प्रवर्गातून आरक्षण हे मिळावं. जसं फडणवीस साहेब नेहमी सांगतात की आम्ही ह्यांना आरक्षण दिलं, त्यांना आरक्षण दिलं, इतर 52 जाती टाकल्या आरक्षणामध्ये, मग मराठा ही जात का टाकत नाही आरक्षणामध्ये? काय बेस आहे? तुम्ही मागच्या वेळी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना तुम्ही सांगितलं की त्यांना ते करता आलं नाही, तर आता तुम्ही आज सत्तेवर, तर तुम्ही ते करून द्या. त्यांनी गाय मारली मग तुम्ही वासरू मारू नका. कुठेतरी मराठा समाजाला आरक्षण देऊन हे कुठेतरी जे वातावरणात मराठ्यांमध्ये जे चीड निर्माण झाली ते कुठेतरी शांत करा. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळालंच पाहिजे.
तर अशा पद्धतीने पाहिलं आपण की मराठा समाज खरं तर खूप आक्रमक झालेला आहे. मनोजदादा जरांगे पाटील खरं तर आज त्यांच्या भाळावरती त्या ठिकाणी शिवनेरी या ठिकाणी जाऊन तिथली जी छत्रपती शिवाजी महाराज जन्म ज्या ठिकाणी झाला आहे तिथली माती त्यांच्या भाळावर लावून पुढच्या ठिकाणी पुढच्या आरक्षणासाठी मुंबईकडे ते कूच करणार आहेत आणि लाखो मराठा बांधवांच्या सोबत आहेत. अनेक लोक मध्ये त्यांच्यासाठी जोडले जातात आहे. त्याच पद्धतीने मावळ तालुक्यामधून सुद्धा खूप जय्यत अशी तयारी केलेली आहे. आम्हाला आमचं हक्काचं आरक्षण पाहिजे, आम्ही बाकी कोणालाही ओळखत नाही, आम्हाला फक्त आरक्षण पाहिजे, अशाच प्रकारची मागणी मराठा समाजाची मावळमधूनही होतीये. त्यामुळे मुंबईकडे गेल्यानंतर मुंबईवरून येताना खरं तर आरक्षणाचा विजयी घोषणा घेऊनच येणार आहेत की आणखी काय होणार आहे हे पाहणं जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. सह्याद्री वार्तासाठी चेतन वाघमारे यांसोबत मी प्रफुल्ल ओव्हाळ.